मुंबई मनपा निवडणूक ठाकरे बंधूंची 23 डिसेंबरला टाळी वाजणार. मराठी राजकारणात ऐतिहासिक घडामोडीचे संकेत. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी राजकारणातील सर्वात मोठी आणि ऐतिहासिक घडामोड घडण्याचे संकेत मिळत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र निर्माण सेना यांच्यात युती होण्याची शक्यता जोरात सुरू आहे. दोन्ही पक्षामधील जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात पोहोचली असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना 125 जागावर तर राजसाहेब ठाकरे यांच्या मनसेकडून 90 जागावर निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. या ऐतिहासिक युतीची अधिकृत घोषणा 23 डिसेंबर 2025 रोजी होण्याची दाट शक्यता असून या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर येऊन मुंबईकरांना साद घालतील अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. गेल्या जवळपास 2 दशकापासून स्वतंत्र राजकीय वाटचाल करणारे ठाकरे बंधू मुंबई आणि मराठी अस्मिता वाचवण्यासाठी एकत्र येण्याच्या भूमिकेत असल्याचे संकेत मिळत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे मागील निवडणुकीत जिंकलेल्या 84 जागा असून त्या सर्व जागा आपल्या वाट्याला याव्यात अशी त्यांची भूमिका आहे. मात्र काही मतदारसंघात मनसेची ताकद भक्कम असल्याने मनसे या प्रस्तावावर पूर्णतः सहमत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे काही भागात मतदारसंघाची अदलाबदल होण्याची शक्यता आहे. दरम्यान काँग्रेस या युतीत येण्याची शक्यता कमी असली तरी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने साथ दिल्यास 10 ते 15 जागा सोडायला लागू शकतात असेही संकेत मिळत आहेत. त्यामुळे अंतिम जागा वाटप अजूनही चर्चेच्या फेऱ्यात आहे. दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील महायुतीत ताणतणाव वाढलेला दिसत आहे. भाजपाने शिंदे गटाला 50 जागांची ऑफर दिल्याची चर्चा असताना शिंदे गटाकडून 100पेक्षा अधिक जागांची मागणी करण्यात येत आहे. भाजप मात्र 130 ते 150 जागावर ठाम असल्याने महायुतीतील अंतर्गत संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला 125 जागा मिळाल्या तर शिंदे गटात मोठी राजकीय खळबळ उडणे अटळ मानले जात आहे. अखेर मुंबई कोणाची आणि खरी शिवसेना कोणाची हे ठरवण्यासाठी आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूकच निर्णायक ठरणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले जात आहेत. एकूणच 23 डिसेंबर हा दिवस मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणासाठी टर्निंग पॉईंट ठरणार का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.